गोरेगाव तालुक्यातील ग्राम मुंडीपार येथे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोज रविवारला राजाभोज चौक मुंडीपार या ठिकाणी चक्रवर्ती सम्राट राजाभोज जयंती हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य ससेंद्र भगत, उपाध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, उद्घाटक माजी पंचायत समिती उपसभापती पंचायत समिती गोरेगाव सुरेंद्र बिसेन, दीप प्रज्वलन माजी पंचायत समिती सदस्य केवल बघेले, प्रमुख पाहुणे उपसरपंच मुंडीपार बी जी कटरे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष तिलकचंद पारधी, अध्यक्ष क्षत्रिय पोवार समाज संघटना भुरनलाल रहांगडाले, उपाध्यक्ष हेमचंद बिसेन यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पाडण्यात आला. माता चौक मुंडीपार येथील देवस्थानमध्ये पूजा करून राजाभोज चौक येथे माता गडकालिका आणि चक्रवर्ती सम्राट राजाभोज यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. समाज प्रबोधनाच्या दृष्टिकोनातून प्रमुख वक्ते म्हणाले की, समाजात एकता असणे फार महत्त्वाचे आहे. जीवनात समोर जायचे असल्यास शिक्षण हे अत्यंत गरजेचे आहे. आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देण्याकडे सर्व पालकांनी विशेष लक्ष द्यावे. तसेच चक्रवर्ती सम्राट राजा भोज हे महान वीर, प्रतापी, पंडित आणि बुद्धिवान होते. त्यांनी अनेक देशांवर विजय प्राप्त केले. मालवा आणि राजधानी धार भारताचे प्रमुख बौद्धिक केंद्र होते. त्यांनी शिक्षणावर भरजोर लक्ष दिले. असे महान वीर वीर प्रतापी राजा आमचे वंशज म्हणजे अहोभाग्य. प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन झाल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना शील्ड, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आले. सदर कार्यक्रमाला ग्राम मुंडीपार आणि सलंगटोला येथील सर्व समाजबांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सचिव मोरेश्वर चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन संघटक राजेश चौधरी यांनी मानले.